पैठण तालुक्यातील सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या पीर हजरत राजा बागसावर वली यांच्या 5 दिवसीय उरस यात्रेची कुस्तीच्या लढतीने सांगता करण्यात आली.
पीर राजा बागस्वार वल्ली यांच्या ढोरकीन येथील सर्वधर्मीय उरुसास जवळपास 100 वर्षापेक्षा अधिक जुनी परंपरा आहे. गुढीपाडव्याच्या नंतर पहिल्या गुरुवारी येणाऱ्या उरुसा अगोदर आदल्या दिवशी पवित्र मजारीस गोदावरीच्या कावड जलामृताने स्नान घालून 2 दिवस संदल मिरवणूक व छबिना मिरवणूक मोठ्या उत्साहात मिरवली जाते. प्रत्येक वर्षाची मुख्य आकर्षण असलेली कुस्तीची अंतिम लढत यावर्षी नगर जिल्ह्यातील सागर कोल्हे व जालना जिल्ह्यातील जगदीश राजपूत यांच्या अटीतटीच्या लढतीत शेवटच्या क्षणी सागर कोल्हे यांनी बाजी मारल्याने पंचांनी त्यास विजयी घोषित केल्याने संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा लोकनेते संदीपान भुमरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख विनोद बोंबले, जगन्नाथराव काळे, रवींद्र शिसोदे, सरपंच वैभव मुळे, उपसरपंच जावेद कुरेशी, सुभाष मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम पारितोषिक रोख रक्कम 25,000 व राजकेसरी चांदीची गदा देऊन गौरविण्यात आले. पीर राजा बागस्वार वली यांच्या आचरणानुसार धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक एकता जतन करून त्या वाढीस लागण्यात हेतू ढोरकीन येथील सामाजिक मान्यवर बाबा पाटील मुळे, लालू सेठ महलेदार, बापूसाहेब आवारे, रावसाहेब नाडे, सुभाष बदाडे, नितीन मुळे, प्रसाद सातपुते, मौलवी इसाक पठाण, मेहबूब पठाण यांनी उरूस यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच पैठण MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, PCI Zinjurde, Dhorkin beat जमादार राजेश चव्हाण, करतारसिंग सिंगल, दिनेश दाभाडे, पोलीस पाटील अनिल बादाडे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. सतीश श्रीसुंदर, MCN news, Dhorkin.